Hello friends and welcome to our new vlog. आता आज आम्ही निघालेलो आहोत वासोटा रिव्हर साइड रिसॉर्ट वासोटा येथे. आता इथे कशाला निघालोय तर ॲडव्हेंचर ट्रॅव्हल ग्रुप BVB नावाचा एक ग्रुप आहे, ज्यांचं नेहमीच ट्रेकिंग, ट्रॅव्हलिंग हे सगळं चालू असतं. आणि जेव्हा ते ट्रेकिंगला जातात एखाद्या ठिकाणी, तेव्हा ट्रेकिंगच्या आधी त्यांना warm up session, dance session हे खूप गरजेचं असतं. आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की dance itself a biggest exercise in this world. So सगळ्यांना झुंबा आणि बॉलिवूड डान्स या सगळ्याचं ट्रेनिंग देण्यासाठी आणि एन्जॉय त्यांच्याबरोबर करण्यासाठी मी आणि प्रणोती आलेलो आहोत वासोटा रिव्हर साइड रिसॉर्ट इथे. आता इथे यायचं कसं, तर आपला कास बामणोली जो रोड आहे, कास बामणोली रोडने तुम्ही सरळ आल्यानंतर बामणोलीच्या अगदी थोडं अर्धा किलोमीटर अलीकडून तुम्हाला एक टर्न घ्यायचा आहे. जे टर्न घेतल्यानंतर तुम्हाला असा रोड लागेल. या रोडने तुम्ही खाली गेलात की तिथे आहे वासोटा रिव्हर साइड रिसॉर्ट. आता आम्ही पोचतोय या वासोटा रिव्हर साइड रिसॉर्टला. आम्ही या सगळ्यांना डान्स शिकवायला तर खूप एक्सायटेड आहेच आहे, परंतु त्याचबरोबर परत एकदा आम्ही या रिसॉर्टवर आलेलो आहे आणि ह्या रिसॉर्टचा इथला नजारा, हा व्ह्यू अतिशय क्लासिक आहे. त्यामुळे हा व्ह्यू बघण्यासाठी परत एकदा आम्ही एक्सायटेड आहोत. So let's go. आमची सगळेजण वाट पाहत बसले असतील, कारण सगळ्यांना ट्रेकिंगला जायच्या आधी एक्सरसाइजची, वॉर्मअपची गरज आहे. आणि हा जो आधीचा दिवस आहे, एक दिवस आधी त्यांच्याबरोबर आमचा हा सगळा सेशन होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी ते ट्रेकिंगला जाणार आहेत. हे बघू शकता, हे रिसॉर्टच्या बाहेरचं वातावरण आहे. तर हे सगळे लोक जे ट्रेकिंगला आलेले ते तयार होत आहेत.
डान्स करायची इच्छा झाली ना खूप.
तोपर्यंत आम्ही जरा हा नजारा बघून घेतोय.
कामासाठी आलोय ना,
अतिशय सुंदर असा नजारा आहे आणि इथे अक्षरशः डान्स करण्याची खूप खूप इच्छा झाली आहे, परंतु इथे प्रॉब्लेम हा आहे की इथे रेंज नाहीये, त्यामुळे कोणते रील्स वगैरे व्हिडिओ इथे होऊ शकत नाहीत.
रेंज नाही इथे व्हिडिओ करू. वाव यार.
तरीही आम्ही आमचा प्रयत्न करणार आहे काय करता येतंय का, कारण हा इतका सुंदर नजारा बघून आम्ही थांबू शकत नाही. सो इथे व्हिडिओ झालेच पाहिजेत अशी प्रणोतीची तर खूप इच्छा आहे. So before starting our session with trekking group, let's do something and let's enjoy this tremendously amazing view. आणि इथे व्हिडिओ करण्यासाठी शेवटी प्रणोतीने आयडिया काढलीच. हे बघा, आम्ही फक्त लिपसिंगवरती व्हिडिओ सुद्धा इथे केले एक दोन, कारण अजून ट्रेकिंगच्या सगळ्या जे आहेत लोक त्यांना आवरायला वेळ होता, तोपर्यंत हा चान्स आम्ही मिस करू शकत नव्हतो. So let's enjoy this environment and have the videos. See the environment, wow, it's just wow. हे बघा, प्रणोतीने पण एक व्हिडिओ केला आणि हा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्रामवर पाहिला आहे, तिच्या अकाउंटवर आहे. गुड.
चलो, done all of you?
Yes.
Ready for dance?
Yes.
चलो, let's go, let's go. चलो sir, ready for dance?
Yes, ready.
Yes, okay. Pranati ready?
Yes.
I am also ready. Let's बघू शकता तुम्ही एन्व्हायरमेंट कसं आहे. Completely suitable for. हे असं सुंदर रिसॉर्ट आहे एकदम. त्यानंतर सुरू झाला या सगळ्यांचा वॉर्मअप सेशन. प्रणोतीने वॉर्मअप सेशन चालू केलं आहे. तुम्ही बघू शकता हे रिसॉर्ट किती सुंदर आहे. अगदी रिव्हर साईड आणि इकडचा नाईट व्ह्यू पण एकदम एकदम क्लासिक व्ह्यू आहे. म्हणजे आम्ही आता इथे या कामासाठी आलो, परंतु तुम्ही फिरायला आल्यानंतर किंवा मुक्कामी तुम्हाला इथे वासोटा वगैरे ट्रेकिंगला गेला तर तुम्ही राहण्यासाठी हे एकदम परफेक्ट प्लेस आहे. हे बघू शकता तुम्ही. इथून वरती तुम्ही गेल्यानंतर रूम्स तर आहेतच, पण रूम बरोबर इथे तुम्हाला सगळं टेंट्स पण आहेत. या सगळ्या बाजूने तुम्ही बघताय ह्या रूम्स आहेत इथे राहण्यासाठी. आणि इथे समोर तुम्ही जाऊन बघू शकता, हे बघा एकदम मस्त नजारा केलाय त्यांनी. आणि इथे सगळीकडे टेंट लावलेले आहेत. या टेंटमध्ये तुम्ही राहू शकता. रिव्हर साईड रिसॉर्टचा व्ह्यू तुम्हाला मिळतो. थंडीमध्ये तुम्ही गेला असेल तर कॅम्प फायर वगैरे सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. वॉर्मअप सेशन संपल्यानंतर चालू झाला यांचा ॲक्च्युअल बॉलिवूड डान्स सेशन. आम्ही सगळ्यांनी खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं आणि यांना डान्स शिकवणं आणि त्यांच्याकडून डान्स करून घेणं आणि त्यांना एन्जॉय करताना बघणं हीच खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप एन्थुझियास्टिक हे सगळे पर्सन्स आहेत. या एजमध्ये ट्रेकिंग सारख्या गोष्टी करणं आणि ट्रेकिंगच्या आधी या सगळ्या गोष्टी एन्जॉय करणं, स्वतःला फिट ठेवणं, that's most important. यांचा डान्सचं सेशन कंप्लीट झाल्यानंतर ॲज युजल त्यांना आमचा डान्स बघायची खूप इच्छा होती. सो प्रणोतीने आणि मी दोघांनी एक छोटा सोलो करून दाखवला. सो त्यांनी हे डान्स पण खूप एन्जॉय केले. Thank you so much guys, you are so enthusiastic, you give us a real inspiration.
बचा के बदरंग में सतरंगा है इश्क रे, जोगी में और गंगा.
And at last they want to know the difference between choreography and cameragraphy.
लिखते, उसके बाद musician आता है जो उसको music देता है, फिर जाके सिंगर आता है एंड में जाके.
So त्यांना मी हाही फरक समजावून दिला, कॅमेराग्राफी म्हणजे काय, कोरिओग्राफी म्हणजे काय, आणि खूप एन्थुझियास्टिकली सगळ्यांनी समजून घेतलं.
तो सिंगर उसको अपने हिसाब से जो म्यूजिशियन और लिरिक्स ने दिए ना वर्ड्स, तो उसको मिक्स करके अपने हिसाब से उसको एक ये देता है, मायना देता है अपने जो ऊपर नीचे करने का.
आणि हा एन्थुझियाझम आणि ही energy at this age is very inspiring guys. खरंच खूप मजा आली सगळ्यांशी गप्पा मारताना.
और जब ये पूरा सॉन्ग तैयार होके कोरियोग्राफर के पास जाता है, तब कोरियोग्राफर को पहले उसे तोड़ना पड़ता है. मतलब पहले उसको, अब हमने यहाँ पे की उसे बोलते हैं कोरियोग्राफी, जो फिल्म में होती है उसे बोलते हैं कैमराग्राफी. मतलब वहां पे हम मोबाइल में शूट.
कैसा लगा आपको आज का सेशन?
एकदम बढ़िया.
How do you feel about session?
Too good.
Did you enjoy it?
Fully.
So हाँ, Not Kandi Peda.
Not Kandi Peda.
You didn't tell me. अगर आप मुझे बोलते तो मैं लेके आता आते वक्त. <laughs> Okay, yes, thank you so much guys. We also enjoyed a lot and keep your spirit as it is. Be enthusiastic.
Yes.
And you gave us a lots of energy again. <laughs> Yes, thank you so much.
That is our responsibility. As elders, it is our responsibility.
Bye bye. Bye bye.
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 Thank you.
Have a great trek tomorrow.
Yes, thank you.
Yes. Bye.